सायलेंट बसले. नमस्कार. हाय. तुम्ही हॅलो म्हणायचं. हाय हाय. ओके. सर्व या ठिकाणी या राष्ट्र सेवा दल किनवट आयोजित विज्ञान, साहस व छंद या शिबिरासाठी आपण विविध गावातून या ठिकाणी एकत्र आलो. या कार्यक्रमाचं अध्यक्ष म्हणून HDFC बँकेचे मॅनेजर जकाते साहेब या ठिकाणी आले. त्याच्यानंतर आपल्या किनवटचे प्रथम नागरिक माजी नगराध्यक्ष के मूर्ती साहेब, तसेच या कार्यक्रमाची धुरा ज्यांच्यावर आहे असे व्यवहारे सर, भारती मॅडम आणि कोल्हापूरहून आलेले कांबळे सर आणि त्यांचे मित्र, तसेच या सूत्रसंचालन करणारी, तुझं नाव काय? तेजस्विनी. अतिशय चांगलं सूत्रसंचालन करते, कारण शिबिरातूनच तयार होतो माणूस. तर या ठिकाणी आपल्याला 5 ते 6 दिवस अतिशय चांगल्या पद्धतीनं तिचं संचलन आवडणार आहे. त्याच्यानंतर सर्व बँकेची टीम आलेली आहे, काही पालकवर्ग पण या ठिकाणी आलेले आहेत, शिक्षक वृंदसुद्धा आहेत आणि आमचे पदोन्नत मुख्याध्यापक श्री डंबाळे सर आणि किनवट लाईव्ह चॅनल, ज्यांचं फेसबुक लाईव्ह, आता तुमचा सगळा जे कार्यक्रम आहे तो फेसबुक लाईव्हवर तुमचे सर्व वडील बघत आहेत. तुमच्या वडिलाला ती लिंक देऊन टाका फोनवरती, ते लिंक पाहून पूर्ण आपला सगळा सेवा दलाचा कार्यक्रम त्या ठिकाणी दिसून येईल. तर या विशेष सांगायचं म्हणजे आपल्या या साने गुरुजींनी जे सांगितलंय, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आपल्या भारतामध्ये विविध धर्माचे लोक राहतात आणि हे सर्व धर्म जरी समजा वेगवेगळे असले तरी साने गुरुजींनी सर्व लोक हे एक आहेत. आपल्या राष्ट्रनिर्मितीसाठी सर्वात महत्त्वाचा कणा घटक म्हणजे हे सगळे विद्यार्थी, बाल गोपाल जे विद्यार्थी आहेत, तर ते सर्वजण आपल्या राष्ट्राची निर्मिती करणार आहे. तर या राष्ट्र सेवा दलाकडून हे शिबिर आयोजित झालेलं आहे. तसेच साने गुरुजी रुग्णालय यांचे सुद्धा या ठिकाणी मी प्रथम आभार याच्यासाठी मानतो, कारण जवळपास 20 ते 25 वर्षापासून हे शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. पहिल्यांदा मला या ठिकाणी संधी मिळाली.
आणि राष्ट्र सेवा दलाचा झेंडा फडकवण्याची जी संधी मला प्राप्त झाली आणि दुसरी संधी ह्या दोन मुलांना प्राप्त झाली. एक मुलगी होती, ती कोण्या गावची आहे? तू कोण्या गावची आहे? हा, किनवट. आणि दुसरा मुलगा?
किनवट.
किनवट. वा वा वा. त्यांच्याबद्दल टाळ्या वाजवा थोड्याशा, कारण एक संधीची गोष्ट सांगतो तुम्हाला. आपल्याला माहित आहे, अमेरिकेनं सुरुवातीला चंद्रावर माणूस पोहोचवला होता. माहित आहे सगळ्यांना? त्याचे नावं माहित आहेत का? नावं सांगा बरं.
नील आर्मस्ट्रॉंग.
नील आर्मस्ट्रॉंग आणि ऑल्ड्रिन. ज्या वेळेस त्यांची ट्रेनिंग झाली त्या दोघांची, सुरुवातीला संधी कशी येते हे लक्षात घ्या. या दोघांना संधी कशी आली की इथून अनाउन्सिंग केली, कोणी दोघ जण उठा, एक मुलगा आणि एक मुलगी उठा म्हणलं की हे पटकन उठले. त्यांना दीप प्रज्वलन करण्याची संधी मिळाली. तशीच संधी नील आर्मस्ट्रॉंग आणि ऑल्ड्रिन ज्या वेळेस अमेरिकेमध्ये त्यांचं ट्रेनिंग झालं, त्यांना सगळं शिकवलं की तुम्हाला एका जणाला पहिल्यांदा चंद्रावर पाऊल ठेवायचं आहे. मग पाऊल कोणी ठेवलं? पहिलं पाऊल?
नील आर्मस्ट्रॉंग.
नील आर्मस्ट्रॉंग, बरोबर. पण पहिलं पाऊल ठेवणारा जो व्यक्ती आहे त्याला आधी संधी नव्हती. का नव्हती? ऑल्ड्रिनला तयार केलेलं होतं आधी. तू एक नंबरला जायचं बाहेर, ज्यावेळेस चंद्रावर यान पोहोचेल त्यावेळेस तू बाहेर जायचं आणि दुसऱ्यांदा नील आर्मस्ट्रॉंग हे जातील. तर त्या ठिकाणी ज्या वेळेस 1, 2, 3 असं काउंटिंग ज्यावेळेस होत होती, 3, 2, 1 अँड गो, त्यावेळेस कोणाची संधी हुकली? ऑल्ड्रिनची संधी हुकली. का हुकली? त्यानं दोर काढण्यामध्ये थोडी गडबड झाली, त्याच्या मनामध्ये वेगळी भीती निर्माण झाली ऑटोमॅटिकली. त्याला पूर्ण तयार केलेलं होतं की तू पहिल्यांदा पाऊल तिथं ठेवणार आहेस. मग त्याला ज्यावेळेस गो असा संदेश आला त्यावेळेस तो पुढे जाऊ शकला नाही, त्याला मागं सरकवण्यात आलं आणि नील आर्मस्ट्रॉंगला सांगितलं, "You can go, 3, 2, 1, go" म्हणलं की त्यानं पहिलं पाऊल चंद्रावर ठेवलं. म्हणून आजही कोणाचं नाव घेतलं जाते?
नील आर्मस्ट्रॉंग.
नील आर्मस्ट्रॉंग यांचं चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं. तर अशी संधी प्रत्येकाला येत असते, म्हणून संधी कोणतीही सोडायची नाही. एकदा एखाद्याने ऑर्डर सांगितले की मनामध्ये अशी चंचलता पाहिजे की आपण त्या गोष्टीसाठी अगदी तयार असायला पाहिजे.
म्हणून या शिबिरामध्ये आपण तयार होणार आहोत. आता आपल्याला माहीत आहे, वर्षभर आपण काय केलेलं आहे, अभ्यास केलेला आहे आणि भविष्यवेधी शिक्षणामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की आपल्याला आपला देश पुढे न्यायचा आहे, देशासोबत जग पुढे न्यायचं आहे. मग देश पुढे नेत असताना आपल्याला या शिबिराच्या माध्यमातून जे शाळेमध्ये शिकवल्या जात नाही त्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी शिकायच्या आहेत. या शिबिरामधून आपण जे शाळेमध्ये एक तास, तास ना तास, एक तास झाला की दुसरा तास विषयाचा, दुसरा तास झाला की तिसरा तास विषयाचा असतो, त्या विषयापासून दूर जाणार आहोत. आपल्या आवडीचे जे छंद आहेत, जे शाळेमध्ये होत नाहीत, जे आवडीचे विज्ञानाचे प्रयोग आहेत जे शाळेमध्ये होत नाहीत, किंवा आपल्याला जंगल सफारी आहे, जंगलामध्ये आपण एकटं कोणी जात नाही, एवढं साहस आपण करू शकत नाही. तर अशा प्रकारचे विविध उपक्रम हे साने गुरुजी रुग्णालय यांच्या मार्फत या शिबिरामध्ये, सेवा दलाच्या मार्फत या शिबिरामध्ये होणार आहेत आणि या संधीचं आपण सोनं नक्कीच करणार आहात. तुम्ही जे तुमचे बांधव घरी आहेत आणि तुम्हाला वाटत असेल आम्ही या शिबिरामध्ये आलो, आम्हाला वेगळंच वाटायले, तुम्ही ज्यावेळेस इथून जाल त्यावेळेस तुम्ही रडत जाल, कारण या शिबिरातून तुम्ही सर्व काही घेऊन जाणार आहात. आपल्याला या ठिकाणी एवढी मोफत संधी मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिलेली नाही, कारण मोफत असणारं शिबिर हे एकमेव आपल्या आदिवासी वाडी, गुड्या, पाड्या, तांड्यात, या तांड्याच्या वस्तीत राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे आयोजित केलेलं आहे. अतिशय आनंदाची बाब आहे, त्याबद्दल सर्वांनी एकदा त्रिवार टाळ्या होऊ द्या. 1 2 3. शिबिराचा आभार मानलेले आहे. तर या शिबिरामध्ये निश्चितच आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे कांबळेंनी सांगितलं की तुम्ही कसल्याही प्रकारची भीती बाळगायची नाही, बिनधास्त या ठिकाणी वागायचं आहे. फक्त एवढंच गोष्ट करायची आहे की या शिबिराच्या बाहेर न विचारता जायचं नाही आहे. एवढंच या ठिकाणी सर्वांना या शिबिराबद्दल शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. मला या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.